नमस्कार, मितालीज किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. असं म्हणतात, आषाढ तळावा, श्रावण भाजावा आणि भाद्रपद उकडावा. सध्या आषाढ महिना आहे, त्यामुळे तळणीचे पदार्थ झालेच पाहिजेत. म्हणूनच आज आपण लाल भोपळ्याचे मऊ, लुसलुशीत आणि अगदी तोंडात विरघळणारे घारगे कसे करायचे ते बघणार आहोत. घारगे करताना काय चुका होतात आणि त्या कशा टाळायच्या यासाठी भरपूर टिप्सही मी यामध्ये दिलेले आहेत. चला सुरुवात करूया. घारगे करण्यासाठी हा पाव किलो भोपळा घेतलेला आहे. यालाच डांगर किंवा काशीफळही म्हणतात. याच्या बिया आणि सालं काढून भोपळा किसून घेऊया. किसलेला भोपळा मोजून घ्यायचा. हा 1.5 वाटी आहे. कुकरमध्ये भोपळ्याचा किस शिजवून घ्यायचा आहे. शिजवताना यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही. कुकरमध्ये थोडं पाणी घालून त्यात हा डबा ठेवायचा आणि वरती झाकण ठेवायचं, म्हणजे वाफेचं पाणी यामध्ये जाणार नाही. अनुभवी आहेत त्यांना या बेसिक गोष्टी माहिती असतात, पण जे अगदी नव्याने स्वयंपाक करायला शिकतायत ते सुद्धा व्हिडिओ बघतात, म्हणून त्यांच्यासाठी या बेसिक गोष्टी सुद्धा सांगणं गरजेचं असतं. कुकरच्या 3-4 शिट्ट्या होऊ द्यायच्या. भोपळा शिजलेला आहे. गरम असतानाच याच्यामध्ये गूळ घालायचा. ज्या वाटीने भोपळा मोजून घेतला होता त्याच वाटीने 1.5 वाटी गूळ घालूया. भोपळ्याचा किस 1.5 वाटी होता तेवढाच गूळ घालायचा आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. चॅनलवर तुम्ही नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेलवर क्लिक करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड केला की तुम्हाला नोटिफिकेशन येईल. गरम भोपळ्यामध्ये गूळ घातल्यामुळे गूळ त्यामध्ये लगेच विरघळतो, पण कधी कधी असं होऊ शकतं गूळ सगळा विरघळला नाही, थोडे थोडे खडे राहिलेत. अशा वेळी फक्त 1 मिनिट हे मिश्रण गॅसवर ठेवायचं. गूळ लगेच विरघळतो. गॅसवर हे जास्त वेळ ठेवायचं नाही, नाहीतर घारगे कडक होतात. 1 मिनिट ठेवून लगेच गॅस बंद करायचा. हे बघा, भोपळ्याचा किस गरम असताना त्यामध्ये गूळ घातल्यामुळे फक्त मिक्स करून गूळ पूर्ण विरघळलेला आहे. हे एका पसरट भांड्यात काढून घ्यायचं.
हे मिश्रण गरम असतानाच यामध्ये अर्धी वाटी रवा आणि पाव वाटी तांदळाचं पीठ घालायचं. गरम असतानाच रवा आणि तांदूळाचं पीठ घातल्यामुळे रवा आणि पीठ त्यात छान भिजतं आणि त्यामुळे घारगे छान मऊ होतात. यामध्ये मी वेलची पावडर किंवा जायफळ घालत नाही, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घालू शकता. मिश्रण गार झालेलं आहे. आता यात चवीपुरतं मीठ घालूया. 1 टेबलस्पून तेल आणि आता यात मावेल तेवढी कणिक घालून पीठ भिजवून घ्यायचे. आत्ता 1 वाटी कणिक घालतीये. कणिक एकदम घालायची नाही, थोडी थोडीच मिक्स करायची, कारण हे पीठ खूप घट्ट भिजवायचं नाहीये. अजून 1 वाटी कणिक घेतलीये. यातलं सुरुवातीला अर्धी वाटी पीठ घालते. भोपळ्याचे घारगे आणि भोपळ्याच्या पुऱ्या यामध्ये फरक असतो. पीठ मऊसर ठेवून थापून केले जातात त्याला घारगे म्हणतात आणि फक्त कणिक घालून पुरीसारखं पीठ घट्ट भिजवून लाटून केल्या जातात त्याला भोपळ्याच्या पुऱ्या म्हणतात. यात अजून अर्धी वाटी पीठ घालते. पीठ भिजवून झालेलं आहे. मला यासाठी 2 वाट्या कणिक लागली. पाव किलो भोपळा असेल तर त्यासाठी अर्धी वाटी रवा, पाव वाटी तांदूळाचं पीठ आणि 2 वाट्या कणिक लागली. पीठ घट्ट भिजवायचं नाही. हे बघा, इतकं सॉफ्ट असलं पाहिजे. 10-15 मिनिटांनी हे अजून थोडं घट्ट होईल. हे 15 मिनिटं झाकून ठेवूया. हे बघा, आधीपेक्षा थोडंसंच घट्ट झालेलं आहे. आपलं पोळीचं म्हणजे चपातीचं पीठ जसं सॉफ्ट असतं तसंच हे असलं पाहिजे. हे बघा, मऊ आहे पण हाताला अजिबात चिकटत नाहीये. आता घारगे करूया. यातला एक छोटा गोळा घ्यायचा. पोलपाटावर ही तेलाचीच पिशवी ठेवलेली आहे. यावर तेल आहेच, त्यामुळे वेगळं तेल लावावं लागत नाही. यावर गोळा ठेवून घारगा थापून घ्यायचा. हे बघा, अगदी सहज थापला जातोय. घारगा असा प्लॅस्टिक कागदावर पण थापू शकतो किंवा असा हाताने सुद्धा करून घेतला तरी चालतो. आता नेहमी घारगे कडक कशामुळे होतात ते बघूया. 1, गुळाचं प्रमाण जास्त घेतलं गेलं तर. 2, भोपळ्यामध्ये गूळ घातल्यानंतर मिश्रण जास्त वेळ शिजवलं गेलं तर. नंबर 3, तांदूळाचं पीठ प्रमाणापेक्षा जास्त घातलं गेलं तर. नंबर 4, पीठ भिजवताना मोहन म्हणजेच तेल घातलं नाही. आणि नंबर 5, पीठ घट्ट भिजवलं गेलं तर. या सगळ्यामुळे घारगे कडक होऊ शकतात. त्यामुळे या 5-6 चुका टाळायच्या. घारगे अजिबात कडक होणार नाहीत, बिघडणार नाहीत. घारगे थापून झालेले आहेत. तेलही छान गरम झालेलं आहे. घारगे तळून घेऊया. तेल तापल्यानंतर गॅस लो फ्लेमवरच ठेवायचा. घारगा तेलात घातल्यावर पुरीसारखा लगेच फुगून वर येत नाही. थोडासा तळला गेला की मग फुगतो आणि वर येतो. हे बघा, मस्त फुगलेला आहे. रंगही किती छान आलाय. काढून घेऊया. असंच बाकीचेही घारगे तळून घेऊया.
इथे अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची, सुरुवातीला तेलाचा ताव थोडा कमी असतो तेव्हा एक एकच घारगा तळायचा. सुरुवातीलाच एकदम 2-3 घारगे घातले तर तेलाचं टेम्परेचर कमी होतं आणि घारगा नीट तळला जात नाही. पाव किलो भोपळ्याचे एवढ्या आकाराचे 16-17 घारगे तयार होतात. तुम्ही अशा पद्धतीने घारगे करून बघा आणि रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींना, रिलेटिव्जना शेअर करा. सगळे घारगे करून झालेले आहेत. हे घारगे तुपाबरोबर खायचे म्हणजे उष्णता होत नाही. हे बघा, घारगा अजूनही फुगलेला आहे, अजिबात तेलकट झालेला नाही आहे. हे बघा, आतपर्यंत छान तळला गेलेला आहे, एकदम खुसखुशीत झालेला आहे. पुन्हा भेटूया अशाच छान छान पारंपरिक रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार.